नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सिम कार्ड कसे टाकू शकता. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. मोबाईलमध्ये सिम कार्ड टाकण्यासाठी तुम्हाला पिनेची गरज पडेल. तुम्ही बघू शकता अशी पिन देखील चालेल किंवा तुमच्या घरात ही सेफ्टी पिन असते ही देखील चालेल. चला मी तुम्हाला इथे सेफ्टी पिन वापरून कसे सिम कार्ड टाकू शकता हे दाखवतो. इथे पाहू शकता मी दोन मोबाईल घेतलेले आहेत. काय काय मोबाईलचा हा सिम ट्रे इथे खाली असतो. तुम्ही बघू शकता ह्या मोबाईलचा सिम ट्रे खाली आहे आणि काय काय मोबाईलचा सिम ट्रे इथे साईडला असतो. आता आपल्याला पहिल्यांदा आपल्या मोबाईलचा जो सिम ट्रे आहे तो बाहेर काढायचा आहे. चला मी तुम्हाला पहिल्यांदा या मोबाईलमध्ये दाखवतो की तुम्ही सिम ट्रे कसा बाहेर काढू शकता. तर तुम्हाला इथे साईडला सिम ट्रे दिसेल, याच्या खाली एक होल असेल. तुम्हाला इथे ही पिन अशी इन्सर्ट करायची आहे आणि इथे आत दाबायची आहे. आत दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला सिम ट्रे बाहेर आलेला आहे. आता तुम्हाला असा सिम ट्रे काढायचा आहे. दुसऱ्या मोबाईलचा सिम ट्रे कसा काढू शकता, तर तुम्हाला इथे साईडला सिम ट्रे दिसेल, सिम ट्रे मध्येच तुम्हाला होल दिसेल. बघू शकता इथे सिम ट्रे मध्ये होल आहे. हे शेजारचं तुमच्या माईकचं होल आहे आणि हे सिम ट्रेचं होल आहे. तुम्हाला या बाजूच्या होलमध्ये तुमची पिन अशी इन्सर्ट करायची आहे आणि आत दाबायची आहे. आत दाबल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला सिम ट्रे बाहेर आलेला आहे. तर चला आता आपण पाहूया की तुम्ही या मोबाईलमध्ये सिम कार्ड कसे इन्सर्ट करू शकता. तर तुम्हाला हा सिम ट्रे घ्यायचा आहे. सिम ट्रेच्या वरती लिहिलेले असेल फेसअप, म्हणजे ही तुमची वरची बाजू आहे. आता तुम्हाला इथे लिहिलेले दिसेल SD21. SD म्हणजे तुमचं चिप किंवा मेमरी कार्ड, 2 म्हणजे 2 नंबर सिम आणि 1 म्हणजे 1 नंबर सिम. तर यामध्ये तुम्ही सिम कार्ड कसे इन्सर्ट करू शकता, यासाठी तुम्ही पाहू शकता की तुमचे 1 आणि 2 च्या कोणत्या साईडला कट आहे. तर तुम्हाला इथे चित्रात दिसेल ह्या साईडला कट आहे, खालच्या बाजूला बघू शकता इथे कट आहे. इथे पण तुम्ही सिम ट्रेला बघू शकता इथे कट आहे. आता तुम्हाला हे सिम कार्ड घ्यायचं आहे. सिम कार्ड घेतल्यानंतर बघू शकता इथे आपला कट आहे. आता जसं इथे आकृतीमध्ये दिसत आहे तसं तुम्हाला इथे सिम कार्ड ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता असं सिम कार्ड ठेवल्यानंतर दुसरं सिम कार्ड बी तुम्ही असं ठेवू शकता. यानंतर तुम्हाला हे सिम कार्ड असं तुमच्या मोबाईलमध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सिम कार्ड आपल्या मोबाईलमध्ये गेलेलं आहे. आता आपण या मोबाईलमध्ये कसे सिम कार्ड टाकू शकता हे पाहूया. यासाठी तुम्हाला इथे सिम ट्रे दिसेल. सिम ट्रे वरती तुम्हाला इथे दिसेल लिहिलेलं कोणत्या साईडला कट आहे. तुम्ही बघू शकता इथे वरच्या बाजूला सिमचा कट आहे, किंवा जर तुम्हाला दुसरं सिम टाकायचं असेल तर तुम्ही मागच्या बाजून टाकू शकता. तर मी इथे पहिलं सिम टाकतो. पहिलं सिम बघू शकता इथे कट आहे, इथे बघू शकता. तर मी असं टाकतो, वरच्या बाजूला कट आहे तर इथे माझं सिम कार्ड कट झालेलं आहे असं टाकतो. आणि आता मला दुसरं सिम टाकायचे आहे. दुसरं सिम टाकण्यासाठी मी बघू शकता या सिम कार्डच्या वरच्या बाजूला कट आहे, तर असं या करून टाकू शकता. आता तुम्ही इथे बघू शकता की मी दोन सिम कार्ड टाकलेले आहेत. हे सिम कार्ड तुम्हाला असे या मोबाईलमध्ये इन्सर्ट करायचे आहे. तुम्ही बघू शकता आता हे आत जात आहेत. या पद्धतीने तुम्ही कोणत्याही मोबाईलमध्ये सिम कार्ड टाकू शकता. जर या व्हिडिओतून तुम्हाला मदत झाली असेल तर प्लीज मित्रा चॅनेलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे बिलकुल फ्री आहे.